नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत दिवाळी फराळातील पुढचा पदार्थ, तो म्हणजे पाकातले रवा लाडू. लाडू जरी आपण पाकातले केले असतील तरीही ते छान पेढ्यासारखे मऊसूत होतात आणि चवीला अप्रतिम लागतात. एखाद्या वेळेस पाकातले रवा लाडू करताना आपला पाक बिघडलाच आणि लाडू बिघडले तर पुढे त्याचं काय करता येईल याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आपल्या चॅनलवर बिना पाकाचे रवा लाडू या रेसिपीज उपलब्ध आहेत. शिवाय दिवाळी फराळातल्या इतर बऱ्याच रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, त्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवले आणि त्यामध्ये 0.75 कप साजूक तूप घातलेलं आहे. तूप घेताना आपण पातळ करूनच मोजून घ्यायचं आहे. जर घट्ट तूप घेणार असाल तर अर्धा कप घ्यायचं, पातळ असेल तर 0.75 कप घ्यायचं. सगळी साहित्य एकाच भांड्याने मोजून घ्यायची. जरी तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तरीही घरातील वाटी किंवा पेला घ्यायचा आणि त्याने सगळी साहित्य मोजून घ्यायची, कारण वाटी आणि पेला तळापासून काठापर्यंत अगदी समान आकाराचा असतो. म्हणजे मग आपली सगळी साहित्य अगदी बरोबर होतात, प्रमाण अजिबात बिघडत नाही. एखाद दोन चमचे तूप थोडं कमी घेतलं तरीही चालेल. आपण यामध्ये पुरेसं तूप घातल्यामुळेच आपले लाडू छान मऊसूत होतात. तूप हलकं गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये बारीक रवा घालायचा आहे. इथं मी 0 नंबरचा रवा घेतलेला आहे, म्हणजे आपण जो चिरोटे रवा म्हणतो तोच रवा मी इथं घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो आहे. आता आपण तुपामध्ये रवा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वजनी प्रमाण रव्याचं 500 ग्रॅम आहे, म्हणजे कपने मोजाल तर बरोबर 2.5 कप रवा आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा किंचित मोठी ठेवायची आहे आणि आपल्याला रवा असा सतत ढवळत राहून अगदी छान एकसारख्या रंगावर भाजून घ्यायचा आहे. रव्याचा प्रत्येक दाणा अगदी छान फुलून आला पाहिजे. व्यवस्थित रवा भाजून घ्यायचा आणि मगच आपण लाडू करायचे आहेत. कच्चा राहिलेला रवा पोटाला बाधू शकतो. बघा, बरोबर 15 मिनिटं मी रवा अगदी छान भाजून घेतलेला आहे. रव्याचा हलका रंग बदलला आहे, पण बघा अजिबात करपू दिलेला नाही आहे आणि प्रत्येक दाणा अगदी छान फुलून आलेला आहे. सतत ढवळत राहायचं म्हणजे रवा न करपता छान एकसारखा भाजला जातो. आता आपण भाजून घेतलेला रवा एका भांड्यामध्ये काढून घेऊया. थोडासा पसरून ठेवायचा, हलका गार होऊ द्या. त्याच कढईमध्ये इथे मी 1.5 कप साखर घेतलेली आहे. 1.5 कप साखर म्हणजे वजनी म्हणाल तर बरोबर 300 ते 325 ग्राम होईल. आता आपण यामध्ये 1 कप पाणी घालायचं आहे. इथं मी मेजरिंग कपमधल्या अर्ध्या कपने पाणी घालते म्हणून 2 वेळा घातलेलं आहे. 1.5 कप साखरेसाठी 1 कप पाणी असं पाकासाठी आपण प्रमाण घ्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि साखर विरघळेपर्यंत सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे साखर तळाला लागणार नाही. आपल्याला एक तारी पाक करायचा आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाक सतत चेक करायचा आहे, म्हणजे मग आपला पाक पुढे जाणार नाही. बघा, पाकाला उकळी आले आणि साखर विरघळली आहे. मीडियम फ्लेमवर 2-3 मिनिटं पाक शिजवून घेऊया आणि मग चेक करूया.
मीडियम फ्लेमवर 3-4 मिनिटं पाक शिजवून घेतला. आता आपण पाक चेक करूया. एका प्लेटमध्ये 2-3 थेंब पाक घालायचा. पाक आपण 15-20 सेकंद गार करून घ्यायचा आणि मगच चेक करायचा आहे. जर तुम्ही गरम गरम पाक चेक कराल तर तो आपल्याला पातळच जाणवतो आणि मग आपला पाक पुढे जातो. पाक चेक करेपर्यंत गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पाक गार केल्यानंतर बघा, पाकाला मस्त एकतार येत आहे. इतपतच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. मी तुम्हाला पाक ओळखायची अजून एक पद्धत दाखवते. आपण पाक ढवळायला जो चमचा घेतलेला असतो तो पाकात बुडवायचा आणि तो कलता करायचा. बघा, शेवटचा थेंब पडल्यानंतर तार पुन्हा वर जाते, याचा अर्थ आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आपण गॅसची फ्लेम लगेचच बंद करायची आहे, नाहीतर पाक आपला बिघडू शकतो. गॅसची फ्लेम बंद करून यामध्ये अर्धा टीस्पून वेलची पावडर घालायची स्वादासाठी. वेलची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम आपण बंद केलेली आहे. आता आपण भाजून घेतलेला रवा या पाकात घालायचा आहे. गरम गरम पाकामध्ये भाजून थंड करून घेतलेला रवा घालायचा आहे. पाक शिजेपर्यंत रवा बऱ्यापैकी गार होतो. जर तुम्ही गरम गरम रवा यात घालाल तर मग लाडू कडक बनतील, कारण पाकही गरम आहे, रवाही गरम आहे, पाक अजून पुढे जाऊ शकतो. आता आपण लगेचच यामध्ये रवा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आता जरी तुम्हाला हे मिश्रण इथं पातळसर दिसत असेल तरीही ते थोड्या वेळाने आपोआप घट्ट होतं. चुकून जर तुमचा पाक बिघडला तर काय करायचं याची संपूर्ण माहिती मी पुढे तुम्हाला लाडू वळताना देईनच. रवा मी पाकात व्यवस्थित मिक्स करून घेतला, असा एकसारखा करून घेतलेला आहे. आता आपण यावर 15-20 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं. 15-20 मिनिटांनी आपण हे मिश्रण चेक करायचं की लाडू वळण्यासाठी तयार आहे का. कदाचित तुम्हाला त्यापेक्षा कमी किंवा जास्त वेळ लागू शकतो. बरोबर पाऊण तासांनी आता आपलं हे लाडूचं मिश्रण मी तुम्हाला दाखवत आहे. बघा, अर्ध्या तासानंतर मी एकदा पुन्हा हे मिश्रण तळापासून ढवळून घेतलं होतं, पण ते लाडू वळण्याइतपत घट्ट झालेलं नव्हतं. बरोबर पाऊण तासांनी हे मिश्रण आपल्याला हवं तसं घट्ट झालेलं आहे. पातळ धारेचा चमचा घ्यायचा आणि असं आपण हे मिश्रण मोकळं करून घ्यायचं आहे. बघा, चमच्याला जरी घट्ट लागत असेल तरी याचे सहज लाडू वळले जातील असं आपलं हे मिश्रण आहे. मिश्रण पूर्ण गार झालेलं नाही आहे, अगदी हलकं कोमट आहे, तेव्हाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. आता आपण हे सगळं मिश्रण मोकळं करून घेऊया. बघा, चमच्याच्या साहाय्याने मी हे सगळं मिश्रण अगदी व्यवस्थित तळापासून मोकळं करून घेतलेलं आहे. यामध्ये चमच्याने जरी आपण मोकळं केलं तरी काही काही गाठी आहेत त्या आपण हाताने मोडून घ्यायच्या आहेत आणि मिश्रण पुन्हा हाताने छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण लाडू वळून घेऊया. सजावटीसाठी इथं मी मनुका घेतलेल्या आहेत. लाडू जसा तुम्हाला लहान मोठा हवा असेल त्यानुसार तुम्ही तयार मिश्रण हातावर घ्यायचं आहे आणि लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा, इथं मी एक मनुका लावते. तुम्ही काजू, बदाम, पिस्ते काहीही लावू शकता किंवा असेच ठेवले तरीही चालतील. एखादी मनुका लावली की म्हणजे दिसायला लाडू छान दिसतात. बघा, लाडू सहज वळले जात आहेत. आपल्याला यावर दुधाचा हपका मारायची गरज नाही किंवा मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायची अजिबात गरज नाही आहे. आपला पाक व्यवस्थित झाला म्हणजे लाडूही अगदी छान मऊसूत बनतात.
लाडू वळून झाला की हातावर असा गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे तो छान चमकदार होतो आणि आकार पण व्यवस्थित येतो. तयार लाडू आपण बाजूला ठेवून देऊया. अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. आता तुम्ही तयार केलेलं मिश्रण जर पाक एकतारी झाला नसेल तर कच्चा राहिला असेल तर असे लाडू वळता येणार नाहीत, मिश्रण घट्ट होणार नाही. अशा वेळी काय करायचं, कढई पुन्हा गॅसवर ठेवायची, लो फ्लेमवर 1 ते 1.5 मिनिट मिश्रण पुन्हा गरम करून घ्यायचं. तयार मिश्रण एका ताटात काढायचं, ते भांड्यात पसरून घ्यायचं आणि मग कोमट असताना त्याचे लाडू वळून घ्यायचे. कदाचित तुमचा पाक पुढे गेला आणि हे मिश्रण घट्टच राहिलं, असं मऊसूत राहिलं नाही, लाडू वळता येत नसतील तर ते फोडून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यात घालून फिरवून घ्यायचं आणि गरजेनुसार त्यावर दुधाचा हपका मारून आपण लाडू वळून घेऊ शकतो. 1-2 चमचे दूध घालायचं, लाडू वळतात का बघायचे, गरजेनुसार मग अजून एखादा चमचा दूध घालून तुम्ही लाडू वळून घेऊ शकता. पण दूध घातलेले लाडू तुम्हाला लवकर संपवावे लागतील, एक 3 ते 4 दिवसांमध्ये. बघा, छान मस्त गोलाकार असे आपले पटापट लाडू तयार होत आहेत. आपण इथे घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर 25 लाडू झालेले आहेत. अर्थात जसे तुम्ही लाडू लहान मोठे कराल त्यानुसार कमी जास्ती होतील. जरी तुम्ही 1 किलोचे लाडू एकटीने करणार असाल तरीही शेवटचा लाडू वळेपर्यंत हे मिश्रण असंच मऊसूत राहतं, अजिबातच घट्ट होत नाही. फक्त आपल्याला पाक व्यवस्थित जमला पाहिजे. बघा, आपले सगळे लाडू वळून झालेले आहेत. इथं मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेत. बघा, मस्त गोलाकार असे आपले लाडू तयार झालेत. आपण यात साजूक तूप घातल्यामुळे रंग पण सुरेख आलेला आहे आणि दिसायलाही छान दिसत आहेत. आता मी यातला तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. अगदी लाडू पेढ्यासारखा मऊसूत झालेला आहे, जरी आपण पाकातले केलेले आहेत तरीही. बघा, अगदी सहज तुटला जातोय, अजिबात त्याला ताकद लावावी लागत नाहीये आणि आतूनही अगदी छान मऊसूत आहे. बघा, अशाच पद्धतीने हे पाकातले रवा लाडू तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.